दररोज आरशात पाहताना केसांचा गळलेला पुंजका दिसतो का? आत्मविश्वास कमी झालाय का? इतके शॅम्पू, तेल, औषधं वापरूनही केस गळती थांबत नाही. मग आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी सांगणार आहे असा घरगुती उपाय जो फक्त गळती थांबवत नाही तर नवीन केस उगवायला पण मदत करतो. नमस्कार, मी डॉक्टर रुपाली लवटे. स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर जाणून घेऊया केस गळती मागची खरी कारणं आणि त्यावर उपाय काय करता येतील. केस गळतीची प्रमुख कारणं: रक्तातील पोषण तत्वांची कमतरता. आपल्या शरीरामध्ये iron, zinc, vitamin D, calcium आणि बी कॉम्प्लेक्सची कमतरता झाली की केसांच्या मुळांना आवश्यक पोषण मिळत नाही. त्यामुळे केसांची मुळं कमजोर होतात आणि गळू लागतात. अशा वेळी संतुलित आहार, हिरव्या भाज्या, फळं आणि ड्रायफ्रुट्स नियमितपणे घेत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ताणतणाव आणि मानसिक थकवा. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये मानसिक ताण खूप वाढलाय. कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढलं की केसांच्या पेशींवर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे केस गळती वाढते आणि नवे केस येणं थांबतं. ध्यान, योगा आणि पुरेशी झोप हे केसांसाठीही औषधांसारखंच असतं. केमिकल युक्त प्रोडक्ट्सचा जास्त वापर. अनेक वेळा आपण आकर्षक पॅकिंगमुळे शॅम्पू किंवा सीरम वापरतो, पण त्यामध्ये असणारे सल्फेट्स आणि पॅराबेन्स केसांची नैसर्गिक आर्द्रता काढून घेतात. केस कोरडे, तुटक आणि कमजोर होतात. म्हणून शक्यतो नैसर्गिक किंवा हर्बल घटक असलेले प्रोडक्ट्स वापरावे. हार्मोनल बदल. महिलांमध्ये PCOD, thyroid किंवा प्रसूतीनंतरचे हार्मोनल बदल केस गळतीचं एक मोठं कारण असू शकतं. हार्मोनल बॅलन्स राखण्यासाठी पुरेशी झोप, नियमित व्यायाम आणि डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. थायरॉइड हार्मोनल असंतुलन किंवा कमी हिमोग्लोबिनमुळे केसांचे मुळं कमजोर होतात, केस गळतात, पातळ होतात. लोहयुक्त आहार आणि थायरॉइडच्या चाचण्या कराव्या लागतात. ॲनेमिया. हिमोग्लोबिन कमी असल्यास केसांच्या मुळांपर्यंत ऑक्सिजन पोहोचत नाही. यामुळे केस कमी जाड होतात, गळतात किंवा तुटतात. लोह, व्हिटॅमिन सी आणि प्रोटीनयुक्त आहार घ्यावा लागतो.
अत्यंत महत्त्वाचे उपाय, हे उपाय करून बघावे, 100% रिझल्ट भेटणारच. उपाय नंबर 1, कांदा, मेथी, आवळा आणि नारळ. साहित्य: एक मोठा कांदा, एक चमचा मेथी, 2 ते 3 सुकलेले आवळे, अर्धा कप नारळ तेल. हे कसे बनवावे? कांदा वाटून रस काढून घ्यावा. मेथी 2-3 तास पाण्यात भिजवावी आणि नंतर वाटून घ्यावी. सुकलेला आवळा बारीक पावडर करून घ्यावी. नारळ तेल मंद आचेवर गरम करावे. सर्व घटक तेलात घालून 5 ते 7 मिनिटं हलक्या आचेवर गरम करावे. हे तेल थंड करून बाटलीत ठेवावे. आता हे वापरावे कसे? झोपण्यापूर्वी केसांच्या मुळांवर हलक्या हाताने लावावे आणि 5 ते 10 मिनिटं मसाज करावी. आठवड्यामधून 2 वेळा हे करावे. 5 ते 6 आठवड्यामध्ये फरक जाणवतो. कांद्याचा रस याचे फायदे. कांद्याच्या रसाचे फायदे: रक्ताभिसरण वाढवतो. कांद्यातील सल्फर केसांच्या मुळांपर्यंत रक्तपुरवठा सुधारतो, ज्यामुळे केसांना अधिक पोषण मिळतं आणि नवीन केस उगवायला मदत होते. केसांच्या मुळांना मजबूती देतो. कांद्याचा रस केसांची मुळं घट्ट पकडून ठेवतो, त्यामुळे तुटणं आणि गळणं कमी होतं. नैसर्गिक डॅन्ड्रफ ट्रीटमेंट. कांद्यातील जंतुनाशक गुणधर्मांमुळे डॅन्ड्रफ आणि बुरशीजन्य संसर्ग कमी होतो. नवीन केस उगवायला मदत होते. नियमित वापर केल्यानं स्काल्पवरील निष्क्रिय फॉलिकल्स पुन्हा सक्रिय होतात, त्यामुळे नवीन केस उगवतात. केसांना नैसर्गिक चमक आणतो. कांद्याचा रस केसांना आर्द्रता देतो, त्यामुळे ते चमकदार आणि मऊ दिसतात. केसांची गळती कमी होऊ लागते. केस नैसर्गिकरित्या काळे आणि चमकदार होतात. स्काल्प स्वच्छ राहतो. केस जाड होतात. मेथी केसांसाठी किती फायदेशीर आहे हे पाहूया. मेथीमध्ये प्रोटीन आणि व्हिटॅमिन B3 असतात, जे केसांच्या मुळांना बळकट करतात. नियमित वापरल्यास केस गळती कमी होते.
टक्कल भागामध्ये नवीन केस उगवण्यास मदत होते. केसांना नैसर्गिक चमक आणि मऊपणा येतो. स्काल्पवरील डॅन्ड्रफ आणि खाज कमी होते. स्काल्पची सूज आणि जळजळ कमी करून केस आरोग्यदायी राहतात. सातत्याने वापरल्यास परिणाम कायमस्वरूपी दिसतात. नारळ तेल, लिंबाच्या बिया, सुकलेला आवळा. अर्धा कप नारळ तेल. साहित्य: अर्धा कप नारळ तेल, 1 चमचा लिंबाच्या बिया किंवा 10 ते 20 लिंबाच्या बिया, 1 चमचा सुकलेला आवळा. आता हे कसं बनवायचं? तेल मंद आचेवर गरम करावे. 10 ते 20 लिंबाच्या बिया आणि आवळा हे त्या तेलामध्ये घालावे. 5 ते 7 मिनिटं हलक्या आचेवर गरम करावे. थंड करून बाटलीत गाळून घ्यावे. वापरावे कसे? झोपण्यापूर्वी केसांच्या मुळांवर हलक्या हाताने मसाज करून लावावे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे करावे. रात्रभर ठेवल्यास त्याचा फायदा अधिक जास्त होतो. नारळ तेल, लिंबाच्या बिया आणि सुकलेला आवळा याचे फायदे काय आहेत पाहूया. नारळ तेल केसांना खोल पोषण देतं. नारळ तेल केसांच्या आतपर्यंत शोषलं जातं, ज्यामुळं केसांची मुळे मजबूत राहतात आणि केस गळती कमी होते. लिंबाच्या बियांचे जंतुनाशक गुणधर्म आहेत. स्काल्पवरील डॅन्ड्रफ, बुरशी आणि तेलकटपणा कमी करून केसांची वाढ नैसर्गिकरित्या सुधारतात. आवळ्यामुळे वाढतो व्हिटॅमिन सी पुरवठा. आवळा केसांच्या पेशींना अँटीऑक्सिडंट्स देतो, ज्यामुळे अकाली पांढरे केस होणं थांबतं आणि नवीन केस वाढतात. केसांना नैसर्गिक काळेपणा मिळतो. आवळ्यातील टॅनिन्स आणि नारळ तेलाचा संगम केसांचा रंग टिकवतो आणि त्यांना नैसर्गिक काळेपणा देतो. मसाजमुळे रक्ताभिसरण सुधारते. झोपण्यापूर्वी मसाज केल्यानं ताण कमी होतो, स्काल्पला ऑक्सिजन मिळतो आणि केस गळती कमी होते. केस पोषक बनतात, मुळं मजबूत बनतात, केस चमकदार होतात, स्काल्प स्वच्छ राहतो, डॅन्ड्रफ कमी होतो, नवीन केस उगवायला सुरुवात होते.
Aloevera gel. Aloevera gel कृती: ताजे Aloevera जेल थेट स्काल्पवर लावा, 30 मिनिटे ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवावे. याचे फायदे काय आहेत पाहूया. स्काल्पमधील कोरडेपणा आणि इन्फेक्शन कमी करतो. केस मऊ, गुळगुळीत आणि मजबूत होतात. वापरण्याची वेळ: दररोज किंवा आठवड्यातून 3 ते 4 वेळा वापरावे. Vitamin E capsule. Vitamin E कॅप्सूलची massage. कृती: 2 VitaminE capsule कापून त्यातील तेल आपल्या नारळ तेलामध्ये मिसळावे आणि स्काल्पवर दोन्ही मिक्स करून लावावे. याचे फायदे: केसांना खोलवर पोषण मिळते, केसांची वाढ जलद होते, केस चमकदार आणि मऊ राहतात. करीपत्त्याचं तेल, करी लीव्ज ऑइल. करीपत्त्यामध्ये बीटा कॅरोटीन आणि प्रोटीन असतं. हे केसांच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. नारळ तेलामध्ये कढीपत्त्याची पानं उकळून हे तेल तयार करता येतं. हिरव्या चहाचं पाणी, green tea rinse. Green tea मधील अँटीऑक्सिडंट्स केसांच्या मुळांना मजबूत करतात. ग्रीन टी बॅग गरम पाण्यात भिजवून थंड झाल्यावर केसांवर ओतावे. आठवड्यातून 2 वेळा वापरल्यास फरक खूप जाणवतो. आळीवच्या बिया, flax seeds. Omega 3 fatty acids केसांना चमक आणतात. रोज सकाळी 1 चमचा आळीवच्या बिया भिजवून खाव्यात. रोज सकाळी 1 चमचा आळीवच्या बिया भिजवून खाव्यात. केसांमध्ये नैसर्गिक ओलावा टिकवून ठेवतात. Homeopathic oil, Arnica hair oil. उपयोग: केस गळती, स्काल्प दुखणे, सूज किंवा जखमा असल्यास अर्निका हेअर ऑइल वापरतात. वापर कसा करावा? झोपण्यापूर्वी 1 चमचा स्काल्पवर तेल लावून घ्यावे. 5 मिनिटे हलक्या हाताने मसाज करावी. सकाळी सौम्य शॅम्पूने धुवावे. आठवड्यातून 3 वेळा वापरावे. फायदे: मुळे मजबूत होतात, नवीन केस उगवतात, केस चमकदार बनतात, स्काल्प स्वच्छ होतो आणि डॅन्ड्रफही कमी होतो.
केस गळती थांबवण्यासाठी बाहेरून काय लावतो हेच महत्वाचं नाही, तर शरीरात काय जातं हेही तितकंच महत्वाचं आहे. पुरेसं पाणी प्यावं, झोप पूर्ण घ्यावी आणि ताण टाळावा. आणि हो, घरगुती उपाय सातत्याने वापरावे, कारण नैसर्गिक गोष्टींना थोडा वेळ लागतो, पण परिणाम कायमस्वरूपी असतात. आहारातून पोषण. केस मजबूत करण्यासाठी हे आहारात समाविष्ट करावे. हिरव्या भाज्या, यामध्ये पालक, मेथी, फळे, केळी, संत्री, आवळा, ड्रायफ्रुट्स, बदाम, अक्रोड, प्रथिन, अंडी, मूग, हरभरा, पाणी पुरेसं प्यावे. लोहमुक्त पदार्थ, पालक, गहू, राजमा, omega 3 fatty acids, fish, flaxseeds. सहाय्यक टिप्स: ध्यान, योगा आणि पुरेशी झोप. स्ट्रेस कमी करावा. केमिकल प्रोडक्ट्स टाळावे. घरगुती हेअर पॅक, केसांसाठी नैसर्गिक मास्क बनवून केसांना लावावा. हा पॅक कांद्याच्या रसासोबत वापरल्यास परिणाम दुप्पट होतो. कांदा, नारळ तेल, मेथी पावडर, हेअर मास्क. 2 चमचे कांद्याचा रस, 1 चमचा नारळ तेल, 1 चमचा मेथी पावडर, सगळं मिक्स करून टाळूवर लावावं. 45 मिनिटांनी हे धुवून काढावं. केसांना मऊ, मजबूत आणि जाड बनवतं. मानसिक आरोग्याचं महत्व. केस गळतीवर उपचार करताना मन शांत ठेवणं खूप महत्वाचं आहे. दररोज 10 मिनिटे श्वसन व्यायाम, ध्यान किंवा चालणं करा. मनातील ताण कमी झाला की शरीरातील हार्मोन्स स्थिर राहतात आणि केस पुन्हा वाढतात. डॉक्टरांचा सल्ला केव्हा घ्यावा? जर केसांचे पट्टे तयार होत असतील तर, म्हणजेच पॅची बाल्डनेस किंवा डोकं खाजवत असेल, कोंडा जास्त वाढला असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे, कारण कधी कधी समस्या आतल्या हार्मोनल असंतुलनाशी संबंधित असतात. होमिओपॅथिक उपाय: Phosphoric acid, Silicea, Lycopodium, Natrum muriaticum, Calcarea carbonica हे सर्व होमिओपॅथिक मेडिसिन आहेत, पण हे मेडिसिन डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यावेत. डॉक्टर रुपाली लवटे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील व्हिडिओत भेटूया एक नवीन नैसर्गिक उपायासोबत. Thank you for watching.